औरंगजेबाच्या कबरी विरोधात राज्यभरामध्ये वातावरण तापलं. हिंदू कार्यकर्त्यांकडून कबर हटवण्याची वाढती मागणी. खुलताबादमध्ये कबर परिसरामध्ये कडेकोट बंदोबस्त. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ठणकावलं. पुढील 6 महिन्यामध्ये आणखी एक विकेट पडणार, खासदार सुप्रिया सुळेंच्या निशाणानंतर चर्चांना उधाण. विधान परिषदेसाठी महायुतीच्या शिलेदारांवरती शिक्कामोर्तब. राष्ट्रवादीकडून संजय खोडके तर शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांना संधी. धनगर आरक्षणासाठी सरकार सकारात्मक. धनगर आरक्षणाबाबत राज्य शासनाकडून प्रस्तावच नाही, खासदार विशाल पाटील यांची माहिती. प्रशांत कोरटकर प्रकरणातला निकाल मंगळवारी, कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय देणार निकाल. विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक. अंगणवाडी सेविकांकडून जोरदार घोषणाबाजी. बीडमध्ये पुन्हा एका मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल. पेट्रोल देण्यास नकार दिल्यानं लोखंडी रॉडनं हल्ला. कोयता गँगची आता पुणेकरांच्या घरामध्ये घुसखोरी. घरामध्ये घुसून दहशत माजवण्याचा प्रयत्न. कायदा सुव्यवस्थेची ऐशी तैशी.